नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique academy आपलं स्वागत आहे. आपण आपला उपक्रम कंटिन्यू करतोय आणि आजचा आपला विषय आहे भारत आणि भूतान द्विपक्षीय संबंध. आता हा विषय का बघायचा? मुळात हा विषय तुम्हाला कशाशी जोडता येतो तर I R. I R म्हणजे आपण त्याला म्हणतो इंटरनॅशनल रिलेशन, त्याला मराठीत आपण म्हणतो आंतरराष्ट्रीय संबंध. जसं तुम्हाला मी आधी पण सांगितलं की आंतरराष्ट्रीय संबंध या विषयाचे आपल्याला चार प्रश्न येतात, त्यापैकी दहा मार्काचे दोन आणि दहा पंधरा मार्काचे दोन असे तीस अधिक वीस पन्नास मार्काचे गुण या ठिकाणी आंतरराष्ट्रीय संबंधाला आहे. आता हे झाले दिसणारे तुम्हाला पन्नास गुण, मात्र अनेकदा तुम्हाला मुलाखतीमध्ये आंतरराष्ट्रीय संबंधाविषयीचे प्रश्न देखील विचारले जातात. हा झाला दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा म्हणजे तुम्हाला अनेकदा निबंधामध्ये आंतरराष्ट्रीय संबंधांच्या मुद्द्याचा, आयामांचा वापर करण्याची संधी मिळते. जरी फिलॉसॉफिकल टॉपिक जरी विचारले तरी त्या अनुषंगाने देखील तुम्हाला एक दोन परिच्छेद तुम्हाला आंतरराष्ट्रीय संबंधाचे रिलेट करून लिहिता येऊ शकतात. म्हणजे एक तर पन्नास मार्काचे गुण आहेतच, निबंधामध्ये वापर तुम्हाला करता येतो आणि तुम्हाला ऑप्शनल सब्जेक्ट तुमचा असेल तरी देखील तुम्हाला जी एस मध्ये ओव्हरलॅपिंग ते पाहायला मिळतं. आणि आणखीन एक सांगितलं, मुलाखतीमध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातात, म्हणून आंतरराष्ट्रीय संबंध हा एक महत्त्वपूर्ण विषय आहे. आता आज जो आपण विषय बघणार आहे तो भूतान आणि भारत या विषयीचा. आता गेल्या डिसेंबर आणि जानेवारीमध्ये भूतानचे जे राजा आणि राणी आहेत त्यांनी भारताला भेट दिलेली होती. या पार्श्वभूमीवर आपण भारत आणि भूतान यांच्यातील संबंधांची चर्चा करूया. आता भारत भूतान म्हणलं की भारत भूतान म्हणलं की तुम्हाला कळायला पाहिजे की भूतान हा शेजारील एक देश आहे आपला. सार्क मध्ये आपल्याला भूतानचा समावेश असलेला दिसून येतो. या दोन गोष्टी तर तुम्हाला लगेच लक्षात येतात. दक्षिण आशियामध्ये असलेला देश आहे, महत्वपूर्ण देश आहे, तिसरा मुद्दा आहे. आणि चौथा मुद्दा महत्वाचा आहे की चीनच्या अनुषंगाने देखील आपल्याला थोडासा भूतानचा विचार हा करावा लागतो. या अनुषंगाने आपण थोडंसं बघूया. आता जेव्हा भारत भूतान हा विषय तुम्हाला चर्चेत येतो येताना दिसतो तेव्हा दोन तीन मुद्द्यांभोवतीच तो फिरताना दिसतो. एक म्हणजे भारत आणि भूतान यांच्यामध्ये जलविद्युत प्रकल्पाचं काय सहकार्य आहे का, हा एक मुद्दा सतत चर्चेला असतो. आज तुम्ही बघा, पुढील सहा महिन्यानंतर देखील तुम्हाला हाच मुद्दा चर्चेला असलेला दिसेल. एक म्हणजे जलविद्युत प्रकल्प, दुसरं म्हणजे भारत भूतान मैत्री करारासंदर्भात एक तर दुसरा विषय तर चर्चेत असतो, हा झाला दुसरा. आणि तिसरा मुद्दा चीनच्या अनुषंगानं काहीतरी विषय भूतानच्या अनुषंगानं चर्चेत असतो. ह्याच्या बाहेर भारत आणि भूतान यांच्यामधले संबंध जात नाहीत. मग या तीन गोष्टींच्या किंवा या तीन मुद्द्यांच्या जवळून आपल्याला हा अभ्यास या ठिकाणी करायचा लागेल. आता ह्या जे आर्टिकल प्रसिद्ध झाले वृत्तपत्रामध्ये त्यामध्ये त्यांनी काय काय म्हणले बघूया. आता या राजांनी राणींनी भेट दिली, यामध्ये काय काय बाबा चर्चा झाली बघा.
की भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भूतानचे राजे यांनी कशावर चर्चा केली? तर बघा बघा मगाशीच तुम्हाला सांगितलं की जलविद्युत प्रकल्प हा विषय या दोन देशांमध्ये हा नेहमीचा विषय आहे. आज पण चर्चा झाली त्याची, पुढील सहा महिन्यांना देखील होणार, पुढील एक वर्षाने देखील होणार. मग आता डिसेंबर जानेवारीमध्ये कशाविषयी चर्चा केली बाबा? पुनच चंगू दोन. आता ह्याचा उच्चार बघा तुम्ही कसा करता, आपण म्हणू पुनच चंगू दोन या प्रकल्पाविषयीच्या कामकाजाविषयी चर्चा करण्यात आली. आता दोन म्हणले म्हणजे पुनच चंगू एकचं काहीतरी कामकाज या ठिकाणी पूर्ण झालेलं असेल आणि तो प्रकल्प कार्यरत असेल. आता पुनच चंगू दोन दोन या विषयीच्या कामकाजाविषयी दोन्ही देशांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. आता आता ही एक तथ्यात्मक गोष्ट आहे की किती मेगावॅटचा वगैरे हा प्रकल्प आहे वगैरे या गोष्टी आहेत. मात्र जलविद्युत प्रकल्प हे महत्वाचं आहे. जलविद्युत प्रकल्प म्हणजे काय? भारत भूतानकडून एक प्रकारे वीज खरेदी करतो. भारत भूतानकडून वीज खरेदी करतो. भारत भूतानमध्ये जलविद्युत प्रकल्प बांधायला भागीदारी करतो. अशा अनुषंगाने हे विषय चर्चेत असतात. दुसरं, हा आता हा जो मुद्दा आहे हा लेटेस्ट मुद्दा आहे, हा महत्वाचा मुद्दा आहे आणि हा नवीन मुद्दा आहे असं आपण म्हणू. काय तर भूतानच्या राजांचा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे गेलेफू माइंडफुलनेस सिटी, आता हा चर्चेत आहे ना, अजून एका वर्षामध्ये देखील तुम्हाला हा विषय चर्चेत असलेला दिसेल. आता हा काय आहे? हा ड्रीम प्रोजेक्ट आहे भूतानच्या राजांचा आणि त्यांना यामध्ये गुंतवणूक आकर्षित करून घ्यायची आहे. गुंतवणूक आकर्षित करायची म्हणजे त्यांची अशी अपेक्षा आहे की भारतातील उद्योगांनी, भारतातील खाजगी उद्योगांनी या या सिटीमध्ये, या शहरामध्ये गुंतवणूक करावी. म्हणजे यामध्ये भारतीय गुंतवणूक करण्याबाबत या ठिकाणी काय झाले, या भेटीमध्ये चर्चा करण्यात आली. नाव खूप महत्वाचं बघा, गेलेफू माइंडफुलनेस सिटी. आणि वर बघितलं आपण जलविद्युत प्रकल्प. ओके, आता थोडस हे झालं, आता भेट बघितली, एक जलविद्युत प्रकल्प आणि दुसरं आपण बघितलं माइंडफुलनेस सिटी. आता भूतानचं सामरिक महत्व काय? सामरिक, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो स्ट्रॅटेजिक, ज्याला आपण म्हणू म्हणू शकतो व्यूहरचनात्मक. स्ट्रॅटेजिक, सामरिक, व्यूहरचनात्मक हे शब्द खूप महत्वाचे आहेत. सामरिक, व्यूहरचनात्मक हे शब्द तुम्हाला उत्तरामध्ये वापर उत्तरामध्ये त्याचा वापर करणं आवश्यक असतं. त्यामुळे काय होतं, परीक्षकाचं लक्ष वेधलं जातं. किंवा आणि आपण म्हणू शकतो की प्रत्येक विषयाची एक भाषा असते आणि ती भाषा तुम्हाला अवगत करणं आवश्यक आहे. आणि ह्याची भाषा काय आहे बाबा, आंतरराष्ट्रीय संबंधाची कीवर्ड वापरणं किंवा आपल्याला जे काही महत्वपूर्ण मला अभ्यासक्रमामध्ये जे शिकवले जातील ते विषयांची, त्या मुद्द्यांचा वापर तुम्हाला उत्तरामध्ये करता येणं, या गोष्टी तुम्हाला शिकायच्या आहेत. आत्तापुरतं लक्षात ठेवा, सामरिक म्हणजे आपण त्याला म्हणतो स्ट्रॅटेजिक म्हणतो, व्यूहरचनात्मक म्हणतो.
आता काय महत्व आहे सामरिक? तर बघा, आपला जो ईशान्यकडचा प्रदेश आहे, आपण म्हणू ईशान्यकडची जी राज्य आहेत त्या अनुषंगानं भूतानचं महत्व आहे. काय? तर ईशान्य प्रदेशाला जोडण्यासाठी असणाऱ्या सिलगुडी कॉरिडॉरचे संरक्षण करण्यासाठी भूतानचे भूराजकीय स्थान महत्वाचे आहे. परत एक शब्द आला, भूराजकीय स्थान. भूराजकीय स्थान, जिओ पॉलिटिकल, जिओ पॉलिटिकल हा देखील एक महत्वाचा कीवर्ड आहे. भूराजकीय स्थान महत्वाचं आहे. कशाचं संरक्षण करण्यासाठी? सिलगुडी कॉरिडॉरचं संरक्षण करण्यासाठी. या कॉरिडॉरद्वारे आपल्याला ईशान्येकडील राज्यांकडे एक कनेक्टिव्हिटी मिळते आणि म्हणून तिथं भूतानचं अस्तित्व आहे आणि म्हणून यासाठी आपल्याला भूतानचं महत्व आहे. बघा किती महत्वपूर्ण आहे बघा. दुसरी गोष्ट, चीनच्या या भागातील हस्तक्षेप किंवा भूमिका भारताच्या हितसंबंधांना बाधा ठर आणणारी ठरेल. हितसंबंध, हितसंबंध ज्याला आपण म्हणतो इंटरेस्ट, आणि त्याच्याही पुढे जाऊन आपण म्हणूया नॅशनल इंटरेस्ट, म्हणजे काय, राष्ट्रीय हितसंबंध. आपल्याला माहिती आहे की, किंवा तुम्हाला मी सांगितलेलं आहे लेक्चरमध्ये की आंतरराष्ट्रीय राजकारण किंवा त्यामध्ये घडणाऱ्या ज्या घटना आहेत, त्यामध्ये घडणारे जे गेम आहेत, खेळ आहेत, ते सगळे कशासाठी चालले तर राष्ट्रीय हितसंबंधाच्या संरक्षणासाठी चालले. आणि म्हणून भारताच्या राष्ट्रीय हितसंबंध कशावर आहे, किंवा चीननं तिथं अति हस्तक्षेप केला तर भारताच्या हितसंबंधांना धोका आहे. तिसरा मुद्दा, भारत आणि चीन यांच्यामध्ये बफर स्टेट म्हणून भूतान महत्वपूर्ण भूमिका बजावेल. बफर स्टेट, अनेक कीवर्ड आला, बफर स्टेट, भारत आणि चीन मधला एक बफर स्टेट म्हणून भूतान महत्वपूर्ण भूमिका बजावेल. आता हे झालं भारत भूतान आणि भारताच्या अनुषंगानं जिओ स्ट्रॅटेजिक महत्व आपण बघितलं. आता भूतानसाठी काय आव्हान आहेत? भूतानसाठी एक तर भारताबरोबरची ऐतिहासिक मैत्री टिकवून ठेवायची आणि दुसरीकडे चीनचं आक्रमक वर्तणूक याला काय करायचं आहे, संतुलन करायचं आहे किंवा त्याला आपण म्हणू व्यवस्थापन करायचं आहे. भारताबरोबरची ऐतिहासिक मैत्री पण टिकवायची आहे आणि चीनच्या आक्रमणपणाचं काय करायचं आहे, व्यवस्थापन करायचं आहे, संतुलन ठेवायचं आहे. आता ही काय तारेवरची कसरत आहे, तारेवरची कसरत आहे. त्याला आपण असं देखील म्हणू शकतो, याला आपण डिप्लोमॅटिक डान्स असं देखील म्हणू शकतो. डिप्लोमॅटिक डान्स, डिप्लोमॅटिक डान्सला मराठीत आपण काय म्हणूया बाबा, राजनैतिक नृत्य म्हणूया, राजनैतिक नृत्य. मग हे काय, हे काय बाबा, हे कौशल्याचं काम आहे. नृत्य असं का म्हणले तर कौशल्याचं काम आहे ना ते, डिप्लोमॅटिक डान्स. दुसरं, फक्त चीन बरोबर संबंध वाढवले वाढवले समजा भूताननं, तर त्यांनी फक्त लघुकालीन आर्थिक फायदे किंवा लघुकालीन संबंध बघून लघुकालीन राष्ट्रीय हितसंबंधाचं संवर्धन करायचं म्हणून चीन बरोबर त्यांनी संबंध वाढवले, तर हा एक मुद्दा झाला. मात्र जर त्यांना दीर्घकालीन संबंधांचा विचार करायचा असेल तर भारताबरोबरचे संबंध भूतानसाठी महत्वपूर्ण आहेत. पुन्हा मी दोन गोष्ट सांगितले की लघुकालीन राष्ट्रीय हितसंबंध आणि दीर्घकालीन राष्ट्रीय हितसंबंध. बघा कीवर्ड सांगतोय, विषय एकच आहे, मात्र त्यातून किती कंगोरे निर्माण होतात बघा, आणि या कंगोऱ्यातनं तुम्हाला विश्लेषण करायला शिकायचं आहे, त्याचा वापर करायचा आहे. लघुकालीन हितसंबंध आणि दीर्घकालीन हितसंबंध. तिसरं आपण बघूया चीन आणि भूतानचे आपल्याला दिसतं की प्रादेशिक सीमेवरून वाद आहे. आता गेल्या दीड दोन वर्षापूर्वी काहीतरी वाद चालू होता, आता तो वाद आता चर्चेत नाहीये. मात्र काय होतं, सहा महिने आठ महिने जातात आणि पुन्हा एकदा काहीतरी सीमावादाविषयीचं न्यूज चर्चेत येते आणि मग पुन्हा ती चर्चा आली की पुन्हा आपण काय करतो, भारत भूतान, भूतान चीन या प्रकारची हेच आर्टिकल रिपिटेशन होतं. रिपिटेशन काय होतं, जलविद्युत प्रकल्प रिपिटेशन होतं, बाकी काय माइंडफुलनेससाठी रिपिटेशन होणार. या अनुषंगाने तुम्हाला थोडंसं एक सेन्स निर्माण झाला पाहिजे की भूतान म्हणलं की आपला फोकस कशावर पाहिजे. पुढचा, भूतानमध्ये तरुण वर्ग कमी होत चाललाय, तो देश सोडून चाललाय आणि तो कुठं चाललाय, ऑस्ट्रेलिया आणि कॅनडाला. म्हणजे इथं डेमोक्रॅटिक आपण काय म्हणू, डेमोग्राफिक क्रायसिस निर्माण झालेला आहे भूतानमध्ये. मग ते त्यांच्यासाठी आव्हान आहे. आणि आत्ताच तुम्हाला सांगितलं की भूतान म्हणलं की जलविद्युत प्रकल्प, भूतानची अर्थव्यवस्था जलविद्युत प्रकल्पावर मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे आणि म्हणूनच त्यांचे राजे आता काय प्रयत्न करतायत की अर्थव्यवस्था डायव्हर्सिफाय करायचा प्रयत्न करतायत आणि त्यातलाच त्यांचा एक प्रकल्प कुठला आहे, गेलेफू माइंडफुलनेस सिटी. बघा, हे आहेत भूतानला सामोरे जावे लागणारी आव्हानं. आता इथून पुढे निष्कर्ष काय, तर भारतानं काय करावं, भारत आणि भूतान यांच्यामधील मैत्री करारामध्ये भारत भूतानच्या सार्वभौमत्वाचा आदर करून या देशाच्या परकीय आणि संरक्षण धोरणामध्ये महत्वपूर्ण भूमिका बजावेल असे नमूद केलेले आहे. याचे पालन भारताने करावे. भारताने कशाचं पालन करावं, सार्वभौमत्वाच्या, त्यांच्या सार्वभौमत्वाचा भंग होणार नाही या अनुषंगाने भारताने विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. थोडासा अजून तुम्हाला पुढे जाऊन सांगतो की भारतानं बिग ब्रदर सिंड्रोम मधून बाहेर येणं आवश्यक आहे. ब्रिक बिग ब्रदर सिंड्रोम, आता हा इंग्लिश मधला शब्द तुम्ही आहे तसा मराठीत लिहू शकता, बिग ब्रदर सिंड्रोम, किंवा त्याचं तुम्ही भाषांतर करा, काय मोठा भाऊ सिंड्रोम असं म्हणण्यापेक्षा बिग ब्रदर सिंड्रोम म्हणलं तर ते थोडंसं बरं वाटतं. आहे तसा शब्द तुम्ही उत्तरामध्ये लिहू शकता. आता नावातच आहे की बिग ब्रदर सिंड्रोम मधनं बाहेर यायचं म्हणजे काय, तर मोठ्या भावाच्या भूमिकेतनं बाहेर यायचं म्हणजे आपण दोघं काय एका लेवलला आहोत अशा प्रकारे भूतान बरोबर व्यवहार करायचा. आता हे भूतान बरोबर देखील वापरता येऊ शकतो हा शब्द आणि नेपाळ बरोबर देखील वापरता येऊ शकतो, कारण नेपाळ भूतान हे दोन कसे छोटे छोटे देश आहेत, बरोबर. आता भूतानचा विषय चाललाय म्हणून या ठिकाणी आपण वापरला बिग ब्रदर सिंड्रोम. या त्यांच्या भारताच्या या भूमिकेतून भारताला थोडंसं बाहेर यावं लागेल आणि नेपाळला आणि भारताला दोन समकक्ष पातळीवर पाहून नेपाळ सॉरी सॉरी भूतानशी आपण काय केला पाहिजे, व्यवहार केला पाहिजे. हा झाला या ठिकाणचा मुद्दा. नवीन कीवर्ड कळाला, बिग ब्रदर सिंड्रोम. बघा तुम्हाला विषय कळालाय का? अधिक माहितीसाठी तुम्ही बुलेटिन वाचा. बुलेटिन मध्ये आपण डिटेल ह्याचा अनालिसिस विश्लेषण केलेलं आहे. धन्यवाद.